मॅगीचा वास येतोय.
अजून एक मोठी आली.
नमस्कार मंडळी, मी दिशा तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर ऑफिसवरून आले आणि ऑफिसवरून आल्यानंतर फक्त हाताने पाय धुतले, मी फ्रेश नाही झाले कारण मी आज उशिराने गेली होती ना, त्याच्यामुळे मला घरी यायला उशीर झाला. तर इकडे डाळ भाताचा कुकर माझा झालेला आहे आणि जे वरणाला फोडणी करायची ती सुद्धा मी करून घेतलेली आहे. तर आता सध्या कसं आपला श्रावण चालू आहे ना, तर श्रावणामध्ये आपण हे व्हेज व्हेजच खाणार आहे. तर डाळीची फोडणी झालेली आहे आणि आज मी आहे ना हे चवळी, वांग, बटाटा आणि ही जी शेवग्याची शेंग आहे ना ह्याची भाजी करणार आहे. ही आमच्या गावी खूप छान अशी लग्नामध्ये किंवा काही कार्यक्रम असेल तेव्हा ही आवर्जून बनवली जाते. तर म्हटलं की आपण सुद्धाच शेंग आपल्याकडे आहे तर त्याची भाजी करूया, कारण खायला खूप सुरेख लागते. कारण हा जो शेवग्याचा अर्क आहे तो आपल्या भाजीमध्ये उतरतो आणि भाजीला एक वेगळी चव लागते. तर त्याचीच मी एक भाजी करणार आहे. तर तुम्ही मला नेहमी वांगी, चवळी आणि शेंग दाखवली, बटाटा कुठे ह्याच्यामध्ये? तर बटाटा तुम्ही आता कापणार आहे, कारण मला अजून भाजीच्या भाजीची तयारी म्हणजे कांदा, टोमॅटो वगैरे सुद्धा कापायचा आहे ना, त्यामुळे मी तो अजून कट केलेला नाही आहे. कांदा वगैरे टोमॅटो कापून मग मी तो बटाटा कट करणार आहे. शिवाय आज आहे ना मी ही जी आपली वांगी उरली आहे जी, तर त्याच्या वांग्याचे कापसुद्धा मी करणार आहे. तर ह्याची छोटीशी रेसिपी तुम्हाला मी आता दाखवणार आहे, कारण हे खायला खूप सुरेख लागतात आणि होणारी अगदी पटकन अशी रेसिपी म्हणजे आपल्या मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाही आवडेल म्हणून हे वांगे मी ठेवलेले आहेत. तर भाजी होईपर्यंत आपली वांगी पण छान मॅरिनेट होतील म्हणून म्हटलं की पहिला भाजी घालते आणि मग वांगी मॅरिनेट करते. तर मग चला आता मी भाजीची तयारी करायला घेते. तर इकडे ना वांगी मी घेतलेली आहेत, हे बघा अशी जशी आपण काप करतो त्याचप्रमाणे आपल्याला हे कट करून घ्यायचं. फक्त एवढंच की कापलं की लगेच आपल्याला ती पाण्यात ठेवायची आहे आणि एकदम पातळ पण नाही करायचं, थोडंसं मध्यम असं ठेवायचं. कारण पातळ जर आपण केलं ना तर ते जेव्हा आपण शालो फ्राय करतो तेव्हा पूर्ण जो साईडची कडा असते पूर्ण जळून जाते. तर मी एकदा आहे ना असं शालो फ्राय करण्याच्या ऐवजी मी डीप फ्रायचा सुद्धा एक प्रयत्न केला होता, पण त्याच्यामध्ये कसं झालं, त्याला जे आपण जे पीठ लावतो ना ते पीठ सगळं जातं निघून आणि नुसतं वांगं वांगं लागतं. म्हणून मी तेव्हापासून हे शालो फ्रायच करते, डीप फ्राय करत नाही. तुम्हाला जर वाटलं की तांदळाच्या पीठ सॉरी बेसनच्या पिठाच्या ऐवजी रवा लावला तरीसुद्धा चालेल, सेम मच्छीसारखं जसं फ्राय करतात त्याप्रमाणे केलं तरीसुद्धा चालेल. तर इकडे माझे एक एक सगळे असे वांग्याचे काप हे बघा छानपैकी मी कट करून घेते. आता ह्याला मी कापून झाल्यानंतर मॅरिनेशन करणार आहे. अगदी इझी असं आहे ते मॅरिनेशन. तर आता हे कापताना आपल्याला कळलं की वांगं खराब आहे.
मी जरा अशी मोठीच वांगी आणि जेणेकरून कसं काप कसं एकदम असं व्यवस्थित असं मोठा मोठा दिसतो. आणि तेच जर आपण जी एकदम मोठी वांगी असतात बघा, ज्याचं आपण भरीत वगैरे भरतू वगैरे करतो, त्या वांग्याच्या कापाला जेवढी चव येत नाही ना तेवढी ह्या छोट्या वांग्याच्या कापाला, म्हणजे ही जी आपली पर्पल कलरची आहेत ना त्याला खूप छान चव येते. तर इकडे आपली वांगी आहे बघा मी छानपैकी धुवून ठेवली. आता ती मी ताटामध्ये काढून घेते, कारण ह्याला आपल्याला मीठ मसाला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे, तोपर्यंत मुरलासुद्धा पाहिजे ना. तर बघा वांगी आपली पाण्यात ठेवून पण थोडीशी काळपट पडतात. तर आता त्याच्यामध्ये मी काय टाकणार आहे, त्याच्यामध्ये मी आता टाकणार आहे लाल तिखट, थोडीशी हळद, चवीप्रमाणे मीठ टाकणार आहे. तर मीठ थोडंसं अगदी कमी टाकते, कारण मी ह्याच्यात लिंबूसुद्धा पिळते ना त्याच्यासाठी. हे जे लिंबू आहे ते सुद्धा आपण पिळून घ्या. हे गावठी लिंबू आहे जे आजीने आपल्याला दिलेलं आहे ते लिंबू. आणि लसूण जे आहे ना, हे लसूण जे आहे ना ते मी असं बारीक किसून टाकते. तुम्ही अद्रक लसूणची पेस्ट जरी टाकली तरी पण चालेल, पण नुसतं जे किसून टाकतो ना त्याच्याने एक चव वेगळी येते. आता मी तरी अशा प्रकारे करते, ते ह्या लोक घरी सगळ्यांना आवडतं, शिवाय मला देखील खूप जास्त आवडतात. आणि कसं काप असेल तर नुसतं डाळ भातसुद्धा जातो, भाजीची काही गरज पडत नाही आपल्याला. तर आता ह्याला आपण छानपैकी असं मिक्स करून घेऊया, म्हणजे सगळ्यालाच आपण जे लाल तिखट वगैरे सगळं लावलं आहे ते आपण लाव लावून घेणार आहे. आणि थोडा वेळ पाच दहा मिनटं किंवा पंधरा मिनटासाठी ठेवलं तरीसुद्धा चालेल. आता माझं एक कुकर होईपर्यंत मी ह्याला ठेवणार आहे. आणि ह्याला जसं पाणी सुटेल तसं ह्याला अजून जास्त लागतं लाल मसाला वगैरे. तर तुम्हाला असं वाटलं की खूप असं फिक्कं फिक्कं दिसते तर तसं काही नाही आहे. बेसन वगैरे लावून भाजल्यानंतर खूप छान त्याला चव येते, कोटिंग पण छान येतं. तर इकडे आपल्या ज्या वांगी आहेत त्यांना छानपैकी मीठ मसाला हळद जे आपण जे सगळं घेतलं ते लावून झालेलं आहे. आता याला पाच ते दहा मिनटं मी ठेवते आणि फक्त बेसन लावून आपल्याला ते शालो फ्राय करून घ्यायचं. अगदी पटकन अशी होणारी रेसिपी आहे. आता दहा मिनटं ठेवते तोपर्यंत माझं कुकरसुद्धा थंड होईल आणि मस्तपैकी आज आम्ही गरमागरम जेवायला घेणार आहे. त्याच्यामध्ये आहे भात, गोडं वरण, चवळी शेंग, बटाटा, वांग्याची भाजी आणि वांग्याचे काप, आणि शिवाय आपण जे घरी बनवलेलं लोणचं आहे ते सुद्धा आहे. तर मग चला आता मी ह्याला दहा मिनटं ठेवते बाजूला. तर इकडे ना आपले जे वांगी त्याला छानपैकी दहा मिनटं मी मुरत ठेवलं आणि आता मोठा असा पसरट तवा घेतलेला आहे, त्याच्यावरती थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे शालो फ्राय करण्यासाठी. आणि इकडे मी घेतलेले आहे बेसन. आणि आता मी गॅसची फ्लेम बारीक करून सगळ्यात आधी हे ठेवून घेणार आहे. आणि मग कसं टाकता टाकताच आपले जे वांग्याचे काप आहे ते जळून जाते, ह्यासाठी मी हे आधी गॅस बारीक केला आणि आहे ना तिकडे ठेवून घेते.
बघा मोठे मोठे असे घेतल्यामुळे कसं जरा खायला जरा बरं वाटतं की नाही. तर इकडे असे हे गॅसची फ्लेम बारीक करून मी हे एक एक असे ठेवून घेते आणि त्याला असं छान पहिल्यांदा बारीक मग थोडासा फास्ट करून घेईन आणि मग पुन्हा मध्यम असं करून ह्याला दोन्ही बाजूने छान असं शेकून घेईन. अगदी दहा मिनटं ह्याला लागतात शेकवण्यासाठी, जास्त वेळ असा लागत नाही, कारण वांगी कशी आपली लगेच सॉफ्ट होतात ना. आणि जेव्हा आपण ह्याला फ्राय करतो, हे असं शालो फ्राय करतो ना, तेव्हा ह्याचा ना सुगंध देखील खूप स-, छान येतो. कारण हे दिशांगनी मला सांगितलं की तू काय फिश बनवतेस का, कारण त्याचप्रमाणे आहे ना ह्याला सगळं, फक्त फिशच्या ऐवजी आपण इथे वापरलेली आहेत वांगी. तर म्हटलं की हो हो हे व्हेजिटेबल फिश आहे असं मी त्याला सांगते आणि त्याला देखील हे आवडतात. तर तुम्हीसुद्धा तुमची मुलं जर जास्त प्रमाणात नॉनव्हेज खात असेल, त्यांना जर श्रावणा महिन्यामध्ये किंवा असंच टिफिनलासुद्धा तुम्हाला काही द्यायचं असेल चपातीसोबत खाण्यासाठी, तर अशा प्रकारे तुम्ही हे वांग्याचे काप करून देऊ शकता. आपली मुलं बघा, तुमची मुलं देखील माझ्या दिशांकप्रमाणे आवडीने खातील. आणि माझा दिशांक आहे ना हा आमच्यासारखाच खवय्या झालाय. <laughs> त्याला पण असं हे वेगवेगळं काही ना काही खायचं असतं. त्याला मी म्हणाल ना की रोज चपाती भाजी डाळ भात हेच किंवा अशी भाजी बिजी देईल ना, तर त्याचं तसं नाही, तू आज काय बनवणार आहे, तू काय बनवणार आहे, त्याचं चालू असतं. आणि आजकाल कसं थोडा मोठा झाला त्याच्यामुळे जेवताना कसं मी विच आप विचारते ना की खाल्ल्यानंतर खाताना की ह्यांना विचारते की कसं झालंय वगैरे, तर लगे हा आई किती मस्त झालंय माहिती आहे का, एक एक घास दे, म्हणजे आता मोठा झाला ना तर मला कॉम्प्लिमेंट देत असतं. मला खूप बरं वाटतं की माझा मुलगा मला सांगतो की आई खूप छान बनवलंय म्हणून. <laughs> हां
अयो हाय, तू काय बोलतोय?
हे बघ इकडे हे वांग्याचे काप बनवते ना मी. त्या दिवशी तू बोलला नाही का की खूप मस्त झालंय, मस्त लागते डाळ भातात.
हा, पण मी मी सकाळी खात होतो ना.
हा तुला आवडलं होतं ना, मग मी आज परत तेच बनवते.
हा.
म्हटलं की तुला आज पण आपण वरण भात बनवलाय की नाही, भाजी पण आहे, तर म्हटलं की हे सुद्धा बनवू. आणि हे बघा माझ्या दिशांकचं नवीन नवीन वॉच.
हा बघ. हा बघ, ते लाईट टिकते.
काय पेटते, लाईट पेटते.
लाईट.
किती वाजले आता, किती वाजले? तू किती वरती काटा आहे ते तुला मी काल सांगितलं होतं ना, छोटा का छोट आणि छोटा काटा किती वरती आहे, छोटावाला स्मॉलवाला.
फोर मध्ये, सिक्स मध्ये होता आता. नाईन मध्ये.
हां मग किती वाजले? नाईन वाजले, नाईन ओ क्लॉक.
नाईन. नाईन का?
<laughs> तर आता तर आता आपण अगोदरच ऑलरेडी तेल टाकलेलं आहे, पण हे जे शेवटचे जे आपण ठेवले त्याला अजिबात तेल नाही ना, त्याच्यामुळे मी अगदी अर्धा ते एक चमचा तेल टाकलेला आहे. आणि आता मी आहे ना गॅसची फ्लेम फास्ट केलेली आहे, म्हणजे कसं जो बेसन लावलेला आहे तो छान थर व्यवस्थित असा गोल्डन ब्राऊन होईल. आणि मग मी पुन्हा गॅसची फ्लेम बारीक करून त्याला पलटी करून घेणार, पुन्हा फास्ट करणार आणि पुन्हा बारीक गॅसवरती आपले वांगी छान शेकेपर्यंत मी त्याला फ्राय करून घेणार आहे. तर आता इकडे मी एक, एक आस मोठी केली होती, आता मी इथे गॅसची फ्लेम जी आहे ती बारीक करते आणि हे बघा तुम्हाला पलटी करून दाखवते मी. हे बघा छान अशा प्रकारे होतात. आता ही एक बाजू आपण पलटी करून घेऊया आणि मग सेम त्याचप्रमाणे आपण बाकीच्या बाजूसुद्धा फ्राय करून घेणार आहे. आणि आपले हे वांग्याचे काप अगदी झटपट असे होणारे आहेत. तुम्हाला असं वाटेल की तेल बरं दिसते, कारण हे वेव तेल खूप कमी आहे, हे आपण त्याच्यात चिटकू नये किंवा ते कच्चट लागू नये ह्यासाठी टाकलेलं आहे. आता हे व्यवस्थित ते शोषून घेणार, म्हणजे आपले हे तुम्ही म्हणाल की शोषून घेईल म्हणजे हे वांगी ह्याचं काप जे आहे ते तेल शोषून घेईल, तर तसं नाही होणार, ऑइली ऑइली असं होणार नाही, ते अगदी छान असे कुरकुरीत असे होतात. तर इकडे आपल्या वांग्याचे काप हे बघा छानपैकी फ्राय झालेले आहेत. आता ते मी एक एक प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा अगदी एकदम व्यवस्थित असे क्रिस्पी क्रिस्पी झालेले आहेत. आधी पहिला हे जे मधले आहेत ते मी एक साईडला घेते, म्हणजे ह्याला जे तेल असेल ते जिरून जाईल आणि आपल्याला थोडं तेल कमी खाता येईल. तुम्हाला मी बोललीच की ना हे ऑइल फ्री म्हणजे जास्त असं तेल शोषून घेत नाही हे. आणि आता ह्याचा जो उरलेला मसाला आहे तो त्याच्यामध्ये मस्तपैकी मी भात आहे तो व्यवस्थित छानपैकी असं स्मॅश म्हणजे कालवून खाणार आहे मी. मला हे खूप जास्त आवडतं, मसाला जो असतो ना आपल्या तव्याला, त्याच्यासोबत भात खायला खूप छान लागतो मला. असं असं करून मी एक एक हे काढून घेते. तर आपले हे बघा छानपैकी क्रिस्पी असे वांग्याचे काप रेडी झालेले आहेत. शिवाय मी जे आपल्या आळूवडी बनवून ठेवली होती तीसुद्धा फ्राय करून तळून घेतलेली आहे. तर तुम्हाला आता दाखवते मी जे आपण शेंग बटाट्याची भाजी मी तुम्हाला बोलली ना, तर ती भाजी देखील हे बघा आपली एकदम मस्त झालेली आहे. तर आज असा स्पेशल असा मेनू आपल्याकडे आहे. हां, तर असा एकदम साधा सिंपल आपला असा मेनू आहे, म्हणजे डाळ भात भाजी आणि थोडीशी जे आपण वांग्याचे काप केलेले आहेत ते, आणि आळूवडीसुद्धा मी भरलेली तीसुद्धा थोडीशी बाकी होती तर म्हणजे तीसुद्धा तळून टाकते. असं छानसं आपलं हे सात्विक जेवण आहे. तर तुम्हाला जसं मंडळी आपलं हे जे वांग्याचे काप जे आपण बनवले ते तुम्हाला आवडतं तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि तुमच्या मुलांना, तुमच्या घरच्यांना खाऊ घाला, कारण ते खूप सुरेख लागतात. आणि आताच्या या मोसमामध्ये, पावसामध्ये किंवा श्रावण मास चालू आहे त्याच्यामध्ये हे क-, मुलांना दिलं तर त्यांना फिशसारखा सुगंध येतो आणि ते आपली मुलं आवडीने खातील. जर तुमची मुलं नॉनव्हेज लवर असतील आणि ते जर नॉनव्हेजला मिस करत असतील तर अशा प्रकारे आपण त्यांना करून दिलं तर तुमची मुलंही नक्की खातील. तर तुम्ही नक्की करून पहा आणि आपला हा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.